महाराष्ट्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीत मोठी चूक उघडकीस आली आहे. या योजनेतून तब्बल 9526 सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी लाभ घेतल्याचे समोर आले आहे. विशेष म्हणजे या कर्मचाऱ्यांपैकी अनेक जण निवृत्तीवेतन किंवा नियमित पगार घेत असताना देखील योजनेचे 1500 रुपये महिन्याला त्यांच्या खात्यात जमा होत होते. पण या योजनेवर सरकारच्या महिला कर्मचाऱ्यांनी सुद्धा डल्ला मारल्याचे समोर आले आहे. अनेक सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी योजनेचा फायदा घेतला आहे. आता दिव्याखालील अंधार सरकारला कसा दिसला नाही, असा सवाल विचारण्यात येत आहे. 9000 कर्मचाऱ्यांनी घेतला लाभ. लाडकी बहीण योजनेत 9526 राज्य सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी लाभ घेतला आहे. पडताळणीत 1232 शासकीय सेवेतून निवृत्त महिला कर्मचाऱ्यांनी पण फायदा घेतल्याचे स्पष्ट झाले. तर सध्या शासकीय सेवेत असलेल्या 8294 महिला कर्मचाऱ्यांनी या योजनेचा लाभ उचलल्याचे समोर आले आहे. या महिलांना प्राप्त रकमेचे गणित हे 12 कोटींच्या घरात जात आहे. शासकीय सेवेतून निवृत्त महिला सरकारी कर्मचाऱ्यांनी सुद्धा या योजनेत अर्ज केले होते. त्यांनी निवृत्तीवेतन मिळत असताना 1500 रुपये लाटल्याचे समोर आले आहे. 1232 महिला कर्मचाऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतल्याची बाब समोर आली आहे. यापूर्वी 14,000 पुरुषांनी या योजनेचा फायदा घेतल्याची खळबळजनक बाब समोर आली होती. शासकीय सेवेत असताना तर काहींनी इतर योजनांचा लाभ मिळत असताना लाडकी बहीण योजनेचा लाभ पदरात पाडून घेतला. या योजनेत पुरुषांचा सहभाग ही पण धक्कादायक बाब आहे. या प्रकरणी राज्य सरकार आता कोणती कारवाई करते याकडे लक्ष लागले आहे. सरकार या योजनेचा लाभ मिळवणाऱ्या पुरुषांवर गुन्हे दाखल करणार का, असा सवाल विचारण्यात येत आहे. तर दुसरीकडे सरकारी कर्मचाऱ्यांकडून रक्कम वसूल करण्यात येण्याची शक्यता आहे. योजनेच्या जाहिरातीत भ्रष्टाचार? तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी अजून एक बॉम्ब टाकला आहे. लाडकी बहीण योजनेत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप त्यांनी केला. लाडकी बहीण योजनेच्या जाहिरातीत अपहार झाल्याचा त्यांनी आरोप केला. 15 ऑगस्ट 2024 रोजी योजनेच्या जाहिरातीसाठी 200 कोटींच्या मर्यादित रक्कम असल्याचे जीआरमध्ये नमूद करण्यात आले होते. पण या योजनेचे काम 23 नोव्हेंबर 2023 रोजीच्या जीआरमध्ये नमूद संस्थांना न देता इतर संस्थांना देऊन भ्रष्टाचार केल्याचा आरोप आमदार रोहित पवार यांनी केला आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातमींच्या अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.